आज मी तुम्हाला अमेरिकेतील आमच्या गार्डनमध्ये घेऊन आलेले आहे. गेली चार दिवसापासून भयंकर पाऊस पडत होता आणि आज छान असं कडक <laughs> ऊन पडलंय. हे बघा, जाणवतंय म्हणजे एवढं असं कडक ऊन पडलेलं आहे. तर म्हटलं चला पुदिना तोडून घेऊया. आणि मी ऑलरेडी हे बघा इथे तोडला आहे पुदिना आणि माझ्या लक्षात आलं, म्हटलं चला माझ्या मै मित्रमैत्रिणींसोबत पण शेअर करूया. तर म्हणून मी लगेच मोबाईल लावला आणि व्हिडिओ शूट करायला घेतला आणि तुम्हाला दाखवत आहे मी आता. आणि म्हटलं तुम्हाला पण दाखवावं की पुदिना आमच्या गार्डनमधील. पण या ठिकाणी बघा अगदी हिरवा हिरवा ताजागार पुदिना दिसला का तुम्हाला? अगदी सुंदर असा, हो ना, किती सुंदर आहे बघा, अगदी ताजा ताजा. हे बघा खूप छान आहे, कवळा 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 अगदी छान तोडून वरची वरची देठ. हे बघा दिसला, अगदी ताजा ताजा. वरची वरची देठ कापली की नाही परत त्याला पानं येतात. असं वरून वरूनच कापायचं. मी तुम्हाला आता दाखवते. हे बघा या ठिकाणी आता हे आहे ना, फक्त एवढंच कापायचं, हो ना. आणि जो ताजा ताजा आहे ना हिरवा हिरवा तोच, हे बघा असं आहे. आणि म्हणजे त्याला येतात मस्तपैकी. आता भरपूर कापून झालंय माझं, तर अजून थोडंसं कापूया आणि Chutney बनवूया. तर पाणीपुरी बनवण्याचा बेत आहे. तर मी तीन चार दिवसातनं काढून हे पुदिन्याची Chutney बनवत असते. खूप छान लागते ती Chutney, तर मला खूप आवडते पुदिना Chutney, पुदिना आणि कोथिंबीर घालून खूप छान. तर आता बघूया, तर आता ही पाणीपुरीसाठी पण Chutney बनवूया आणि रेग्युलर खाण्यासाठी पण आपण पुदिन्याची Chutney बनवूया. आणि मी गॉगल लावलाय <laughs> कारण हे बघा असं ऊन येतंय डोळ्यावरती, ते सूर्य डोळ्यावरती येतंय माझ्या डायरेक्ट, म्हणून मी गॉगल लावलाय, म्हणजे मला बोलता येईल तुमच्याशी म्हणून. हे बघा किती सुंदर, अगदी छान पुदिना. <laughs> हे बघा खूपच सुंदर आहे, ताजा ताजा. हे बघा अगदी ताजा ताजा. आणि काय झालं, मी खाली लावलाय त्यामुळे ना पूर्ण यार्ड आहे ना पूर्ण पसरला होता. तर धीरज म्हणे खाली का लावला, आणि एकदा हा वाढायला लागला ना की अगदी पूर्ण पसरतो, थांबतच नाही मग त्याचं.
म्हणजे पसरणं, इतका पसरतो अगदी, म्हणून ते कुंडीमध्ये लावायला पाहिजे असतो. आणि मला काही त्याची कल्पना नव्हती म्हणून मी खाली लावून टाकला. <laughs> तरी पण आता बरंच कमी झालं, पूर्ण नाही ते इथून तिथून अगदी याचं पुदिन्याचं शेतच तयार झालं होतं माझ्या इथे लास्ट इयर. तर तर मी आता ते बॅकयार्डचं गार्डनिंगचं ते गवत काढायला येतो की नाही तो माणूस, मग त्याला मी सांगितलं की काढून टाकायला, आणि धीरजने पण सांगितलं, तरी पण मग ते कुठे कुठे दिसतेस मी तुम्हाला दाखवते. ऊन येते तुम्हाला ना, आता मी पुदिना दाखवते कुठे कुठे पसरलाय. <laughs> आता इथे असं हे बघा, दिसतात का तुम्हाला हे पुदिना असा, हे बघा, हो ना. तर असंच म्हणजे कुठे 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 सगळीकडे असं. आता ते गवत कटिंग केलंय त्याच्यामुळे ते बारीक बारीक येत असं, हे बघा, हो ना, असं पसरलंय. पण एवढ्याच पार्टमध्ये त्यांना सांगितलंय हे असू द्या म्हणून हा इथे राहू दिलाय. आणि इकडे पण हे बघा, इथे पण दिसतंय, दिसलं छान हिरवा हिरवा ताजा ताजा, हो ना. ते छोटे छोटे अगदी, पण हा एवढं तोडलाय आता चटणीला, भरपूर मोठं ताट भरून तोडलंय. हे तर प्लमचं झाड आहे, याचे सगळे पानं गेलीत. आणि ते फिगचं आहे, हे आता पाच सहा दिवसापूर्वी पानं होती, आता नाही येत. हे बघा, हे फिग म्हणजे अंजीर, हे बघा असे खाली पडलेत, कडक येत हे आता, छोटे छोटे आहेत ना, आणि ते असे गळून गेले. पाणी पाऊस चालू होतो ना चार दिवसापासून, तर हे असे हे बघा पडून गेले. आणि अजून इथे आहेत, हे बघा दिसले, हे बघा थोडंसं पिकलेलं वाटतंय, पण इकडे साईडने हिरवं आहे. या ठिकाणी दोन दिसतात, इथे पण आहेत, पण आता ही थंडीची राहणार नाहीत. आणि हे झाड, हे तर पीचचं झाड आहे, याची पण आपण छाटणी करून घेतली थोडीशी. हे बघा, याला पानं नाही आहेत. आणि पलीकडे ते झाड दिसतंय ना शेजारच्यांचं, त्याला पानं आहेत. आणि हे पण, तर हे ना याची पानं नाही गळत, हे बघा. तर काही झाडांची गळतात, काही झिं-, काही झाडांची नाही गळत पानं. चला पुदिना आवडला का पुदिना? हे बघा हिरवा हिरवा गार आपण कापलेला हा पुदिना. हे बघा, आपण हा पुदिना आणला ना, तर या ठिकाणी हे बघा ग्रीन, हे काय माहिती आहे का, चावतो हा, खास सोडते याने. हे बघा, हे बघा, उडतो करतो ते बघा, पानावर बसला. वाटतो का तिथे किडा आहे असं? नाही ना. चला आपण आता ही निवडूया. ही कशी निवडायची? हे बघा, अशी पानं काढायची त्याची. हा पुढचा असा घेतला तरी चालतो, कारण इथे देठ नाही, बरोबर. असे निवडायचे. अगदी ताजा आहे हो ना, पाहिलं किती हिरवा हिरवा गार. हम्म, वास काय सुंदर येतोय. पुदिन्याचा पुलाव आवडतो का तुम्हाला? साऊथ इंडियन लोक खूप करतात मिंट पुलाव. याला इंग्लिशमध्ये मिंट म्हणतात. काय म्हणतात? मिंट. थोडासा दांडा असला तरी चालेल. हा अगदी कवळा आहे, पुढचं घेतलं ना चालतं. हे बघा, असं असे पाठीमागून अशी ओढायची म्हणजे लगेच निघते सर्कल, हो ना. अरेच्छा. आणि पुढचं देठ काढून घ्यायचं, तसंच निवडायचं, हो ना. भरपूर आणलंय. तर हे बघा, आपला पुदिना निवडून पण झाला आणि मी पाण्यात पण घातलं. नंतर लक्षात आलं, अरे आपल्याला व्हिडिओ लावायला पाहिजे. व्हिडिओ लावला.
Give them the access to that mailbox.
मी पुदिना निवडला आणि धुवायला लगेच घेतला कढईमध्ये.
That Right click as add
ही मोठी कढई माझ्याकडे आणि स्वच्छ धुतली जाते म्हणजे.
Right? The user context came under that, and then you start out.
आणि ग्रीन जर ते असतील ना असे किडे वगैरे, ते लगेच त्यात पाण्यात जातील.
Now, all I have to do is I have to mailbox. That is
यात छान असे धुतले जाते. असे छान चोळून घ्यायचे पानं, एकदम स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायचे. ओके,
As it takes, B P when we are
ही organic पुदिना आहे, काहीही खत वगैरे घातलेलं नाही त्यात, अगदी छान.
But now what happens is that the next B P picks up the route B P, right? You have to make because you can't already said that
चला आपण आता पाणी फेकून देऊ. दिसली इथे माती, हे बघा इथे रेती दिसली का माती थोडीशी.
as the this mailbox, it's at the end.
हे बघा या ठिकाणी ही बरणी मी धुवायला ठेवली, आत्ता आजच संपली पुदिना चटणी आणि लगेच मी पुदिना तोडून आणला.
Right now also if you write that, that
दुपारच्या जेवणाच्या वेळेस संपली. आणि आता इथे ही कोथिंबीर निवडून ठेवली, ती पण धुवून घेऊया.
Yeah, because see what will happen if you run it as backup, you remove
बघ किती ताजी ताजी कोथिंबीर पाहिली, अगदी ताजी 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 ताजी, हिरवी हिरवी हिरवी,
You have one new device for
भरपूर भरपूर. एवढं मोठं बॉक्स आहे आणि अजून आहे
So if you run it as the user,
भरपूर, चार पाच गड्ड्या आणल्यात कोथिंबीरीच्या. म्हटलं Chutney करायची तर घेऊन या, भरपूर घेऊन या. त्याच्यात नाही घाण नाही अजिबात,
add that.
अगदी ताजी ताजी हिरवीगार कोथिंबीर.
It's like creating same user, new user, adding new user.
आणि आपण आता पुदिना घेतलाय ना, हे बघा, यातच एक घेणार आहोत कोथिंबीरसुद्धा.
So anyway, you can,
तर पुदिन्याच्या दोन ते तीन पट आपल्याला कोथिंबीर घ्यायची. Okay,
but in S F G, it's always going to show.
आता निम्मी निम्मी घेतली तरी चालेल. आणि नुसती पुदिन्याची केली ना खूप तुम्हाला हे होणार, काहींना आता खाल्ली पण नाही जाणार.
Unless you create one new uh, source F T P, the server user not
पण आपण अजून थोडी कोथिंबीर घेऊया. तर या ठिकाणी एवढी कोथिंबीर आणि एवढी हे पुदिना, तर खूप कोथिंबीर घेतली आहे. आणि दिसले का,
uh, services.
तर एवढी मोठी लसणाची एक कुडी चटणीसाठी आपण आता हा साफ करूया. बघा एक एक कुडी किती मोठी हो ना. तर माझ्याकडे हे साल काढायचं आहे आणि आपण साल काढूया, याच्या आतमध्ये घालूया. ओके, बस झाल्या एवढ्या, कारण मोठ्या मोठ्या कुड्या आहेत ना. हे बघा निघाले कशाला, वाव निघालं की. हे दिसतंय का तुम्हाला? हे बघा आहे की नाही भारी, आवडलं का तुम्हाला हे? <laughs> आहे की नाही? असं आपल्या भारतात पण मिळतं.
Completely down.
हे बघा खूपच मोठं आहे पण चालतील एवढ्या मोठ्या. एक दोन तीन चार पाच, पाच कुड्या मोठ्या मोठ्या घेतल्यात. आणि या ठिकाणी अद्रक अर्धा ते एक इंच घ्यायचे. आणि आता काय, हे बघा माझ्याकडे हे एक आहे मिक्सरचं भांडं, पण आपलं हे खूपच जास्त आहे, पाहिले का, खूप मोठे ताट भरून पुदिना आणि कोथिंबीर. तर आपण आता हा मोठा जार वापरणार आहोत चटणीसाठी. आणि आपण आता हे घालूया, स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची, म्हणजे पूर्णपणे माती निघून जाते.
हे बघा, मी तुम्हाला दाखवलं, त्यानंतर पुन्हा एकदा धुवून घेतलंय मी. अगदी हिरवी हिरवी. हे बघा पूर्ण जार. हा किती आठ कपाचा जार आहे, आठ कपाचा जार आहे हा. किती आठ कप इथे लिहिलेलं आहे, आठ कप इथे लिहिलं आहे. आणि इथे वन पॉईंट नाईन लिटर म्हणजे ऑलमोस्ट दोन लिटरचं, इथपर्यंत दोन लिटर पूर्ण जारमध्ये भरले की नाही. आणि आता हे लसूण आणि अद्रक घालूया आणि तीन हिरव्या मिरच्या घालणार आहोत. ह्या पण जास्तच आहे, माझा लहान मुलगा तिखट खात नाही अजिबात. आणि एक चमचा मीठ घालूया. या ठिकाणी हा एक मोठा लिंबू घेतला आहे. तर अमेरिकेमध्ये अमेरिकेत काय हे असे हिरवे लिंबू मिळतात आणि ते येलो होत नाहीत. मी वन वीकपासून हे बाहेर ठेवलेत, पाहिले हे बघा अजून ग्रीन आहेत, पण हा एक लिंबू येलो झाला आहे, दिसला? मी ते इतकी खुश झाले, खूपच आनंदी झाले हे बघून. पिकला झाड आहे हे बघा, असं मऊ नाही वाटत आहे, पण येलो झाला कलर. चला आपण आता हा कापूया. तर आपण आता हे बघा या ठिकाणी हा लिंबू घेतलाय, हा पण यात घालूया. तर भरपूर आहे ना. थांबा मी ना ज्यूस काढायचं घेते, ज्यूस काढायचं आणलंय आता मी. हां, किती रस निघाला बघितला. याचं साल पण जाड आहे, त्याच्यामुळे हाताने पण हे होतं. तर हे पण आपण परत पिळून घेऊया. हां, हे बघा हाताने कसं जास्त नव्हता निघाला ना, किती निघाला. आता हे पुन्हा याच्यात घालूया आणि पुन्हा दाबूया.
On twentieth is holiday, right?
हो, संपला ज्यूस. आणि आता यात थोडंसं पाणी घालूया, पाणी घालूया
You need to check the availability of D P S and uh,
आणि आता झाकण लावूया आणि चटणी बनवूया. चला आपण आता लावूया. ओके, हे बघा, या ठिकाणी आपली ही पुदिनाची चटणी बनवून तयार झालेली आहे, Mint chutney. ओपन करून दाखवते. हम्म. वा, काय छान वास येते. हे बघा, वाव, हे मस्तच ग्रीन ग्रीन. तुम्हाला जर अजून पातळ हवी असेल तर अजून पातळ करा, पण ही बरोबर आहे अशी. म्हणजे ही वरण भातासोबत पण खाता येते आणि आपल्या थोडी घट्टच बनवली मी. हे बघा, असली छान. आता आपण टेस्ट पण घेऊ. हम्म, मस्त मस्त झाली हं, एकदम मस्त. तर ही तुम्ही सँडविचसाठी पण वापरू शकता आणि ह्याच्यात भरपूर पाणी घालायचं, नंतर थोडं काळं मीठ घालायचं आणि जिरा पावडर, धणा पावडर घालायची, तर पाणीपुरीचं पाणी तयार. <laughs> तुम्ही ही अशी चटणी बनवून ठेवत जा, म्हणजे तुम्हाला मल्टी यूज करता येईल त्याचा, मल्टीपर्पज यूज होईल मग, हो की नाही, मल्टीपर्पज यूज. तर तुम्ही ही अशी पुदिन्याची चटणी बनवून ठेवत जा आणि नंतर पाहिजे त्यासाठी तुम्ही वापरू शकता. मग काय, सामोसा घ्या किंवा पकोडे घ्या, भजी घ्या, पाणीपुरी घ्या, कचोरी घ्या, कशासोबतही तुम्ही खाऊ शकता. पराठेसोबत खाऊ शकता, वरण भातासोबत खाऊ शकता, प्लेन भातासोबत खाऊ शकता, प्लेन भात, दही आणि चटणी, वाव, सगळं सोबत. आणि नाहीतर चपातीसोबत पण खाऊ शकता, भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. आणि चटणीच्या बऱ्याच रेसिपी माझ्या मराठी रेसिपी चॅनलवरती आहे, त्याचं नाव आहे अमृत खजाना मराठी. ओके, तर त्या रेसिपी चॅनलला नक्कीच व्हिजिट द्या. काय झालं, <laughs> चटणी फिरवायला घेतली आणि माझं मोबाईलचं स्टोरेज फुल झालं आणि मग त्यातनं व्हिडिओ लॅपटॉपमध्ये अपलोड करण्यात बराच वेळ गेला आणि ती चटणी अर्धी फिरली तशीच राहिली. <laughs> आणि नंतर आता स्टोरेज आल्यानंतर परत मिक्सरला फिरवली मग राहिलेली चटणी आणि मग आता पुढचा व्हिडिओ करते. <laughs> काय मग अशा गोष्टी पण घडत असतात. तर यात आपण आता ही ओतून घेऊया. याच्यात थोडं पाणी घालायचं आणि हे सुद्धा विसळून घ्यायचं.
ते त्यात नाही ओतायची, आपण खाऊ शकतो ते. बघा, सुगरण तीच असते जी अजिबात वेस्ट जाऊ देत नाही, तीच खरी सुगरण किचनमधली. ओके, हे बघा, तरी आपण दुसऱ्या ठिकाणी काढायचं. हे पातळ केलेलं, जास्त पातळ नाही, यात पण ओतू शकता तुम्ही. ठीक आहे, पण आता ही ऑल ऑलरेडी भरलेली आहे ना एवढी ही बॉटल, हे बघा फुल, आणि ही एअर टाईट आहे, त्याचं सेपरेट. हे अशा अमेरिकेमध्ये मिळतात. ओके, काय करायचं, हे पुसून घ्यायचं असं साईडला जर लागलेलं असेल ना तर पुसून घ्यायचं, इथे पण लागलं असेल तर. नंतर हे लावायचं यावरती आणि नंतर हे हे बघा एअर टाईट, आणि मग ही स्टोअर करू शकता. आमच्या इथे रोजच खातात, त्यामुळे जास्त दिवस नाही जाणार. आठ दिवसात तुम्ही बनवू शकता ताजा ताजा घरात. खूप आहे, किती आहे म्हणजे तुम्ही रेडीमेड बॉटल आणता की नाही, त्या दोन बॉटल झाल्यात. बघा, माझ्याकडे अजून एक तसंच जार आहे, आपण हे मायनस करूया. चला, अर्धा किलोची Chutney आपण बनवली. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसोबत. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, असेच अमेरिकेमधील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.